जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. हाँ, जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. अरे ओडले ओडले ओ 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 ओडले ओडले.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. ओ झोकून आशा चालत राहतू, काढून टाक भीती. होर पुढे तू सोड निराशा, तुझा तुला तू दे दिलासा, तुफान पेटू देवरी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहतू, काढून टाक भीती.
मी तुम्हाला म्हणत होतो अभ्यास करा, झालात ना आता सगळे नापास. मी चाललो आता शहरात शिकायला.
आहू उसतोडीचा पट्टा पडला, पैसा फिटला माझा. उसतोडीचा पट्टा पडला, पैसा फिटला माझा.
खाली बघून मार, माझ्याकडे बघू नको.
आई बाबांसाठी सर्वोत्कृष्ट भेट सारेगामा कारवा.
आनंदी.
हे शेत झाल्यानंतर जाता की हे शेत झाल्यानंतर
इथं नाही काय वाडीला जायचं.
<laughs>
हे एवढं शेत तुम्हाला खरं किती दिवस लागतात?
एका दिवशी होत होतं मग ते आम्हाला लोक महाग लागले
मधून उठ. ओ सर, मध्ये जाऊन बसलं घोडं.
आम्हाला तोडायचं नाही, आम्हाला स्वतःचा खर्च तोडायचा. त्याच्यामुळे आम्ही तीन दिवस झाले तीन दिवस गाडी खाली होईना झाली, काय करावं? रोजची गाडी भरून देत आम्ही तो, मात्र येईना झाली गाडी. कारखाना चालणार.
गाडी किती वाजता येते मग? गाडी किती वाजता येते मग?
गाडी गाडी किती वाजता?
काल दिली आम्ही. शंभर दोनशे मुळे तोडतो.
एकटी सगळ्यांनी.
नाही, मग आता तोडायचंच नाही ना, मालगाची गाडी गाडी खाली होईना झाली. मग तीन दिवस लागू लागल्यावर कशाला मरमर करा?
काय करता तुम्ही?
बस आता. तुम्हाला हे तोडायचं नव्हतं, मग आता तुम्ही आले ना आले.
तुम्हाला पाला
घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती. तेथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. त्या शब्दांना अर्थ असावा, नकोत नुसती वाणी. सूर जुळावे परस्परांचे.
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. मित्रांनो, या ओळी आहेत कवी विंदा करंदीकर सरांच्या देणाऱ्याने देत जावे या काव्यातील. किती सहज आणि सोप्या अशा या ओळी वाटतात, पण यामागे खूप काही लपलेलं आहे. लहानपणापासूनच आपण बऱ्याच
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे. हरी चिंतने अन्न सेवीत जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. बोला पुंडलिक वरदे
त्याला पाणी दे रे.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
बघायला बघा, समोर बघून काय आहे.
तिथलं बघायचं नाही का प्रकल्प तिथला?